सभापती महोदय,
त्यानंतर शशिकांत शिंदे दोघांनाही बोलण्याची संधी देतो.
सभापती महोदय, आपल्या विधान भवनाला कोण कोणत्या पक्षाचा आहे हा महत्त्वाचा नाही आणि सगळ्या पक्षाच्या लोकप्रतिनिधीचा असो, लोक येतात, त्यांची जबाबदारी असते की आपलं हे विधान भवन लोकशाहीचं एक मंदिर आहे. आणि हे लोकशाहीचं मंदिर असताना काल ज्या पद्धतीनं आपल्या विधान भवनात ज्या पद्धतीनं मारामाऱ्या झाल्या ह्या अतिशय आपल्याला सगळ्यांना लाजीरवाणे वाटावा अशा प्रकारच्या आहे सभापती महोदय.
मी निर्णय होणार आहे आता दीडला. कॅबिनेट
कारण बाहेर ठीक आहे, रस्त्यावर कोणाचे भांडणं होत असतील, कोणत्या कार्यकर्त्याचे होत असतील, कोणत्या पक्षाचे होत असतील, आणि हे होत असताना काल संध्याकाळी आपल्या विधान भवनाच्या तळमजल्यावर दोन आमदारांचे समर्थक यांची बाचाबाची झाली सभापती महोदय. आणि विशेष म्हणजे पार विधान भवनाच्या आतमध्ये, गेटच्या आतमध्ये अशा या प्रकारची घटना घडली. या सगळ्या विधान भवनाच्या प्रांगणाचे आपण प्रमुख आहात सभापती महोदय. इथली कायदा सुव्यवस्था, इथं कोण आतमध्ये येतं, मकोकाचे आरोपी येत आहेत, कोण येतं, कसं येतं, हे पाहणं मी म्हणेल तुमच्या एकट्याची नाही की आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि असं असताना आपण काही जणांना सहानुभूतीपूर्वक ठीक आहे म्हणून एखादा कार्यकर्ता आपण पास देतो, हेही आपल्याला मान्य आहे. परंतु असं असताना काल ज्या पद्धतीनं मारामारी इथं झाली सभापती महोदय, हे अतिशय लाजीरवाणी आहे. आपल्याला सगळ्यांना याची गंभीर दखल घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. आणि याच्यामुळं आपल्या ज्या संसदीय परंपरा आहे, कारण या सभागृहाला ज्या ज्या पार या विधान परिषद तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून ग प प्रधान असतील, शरद पवार साहेब असतील, असे सगळे, मग या विधान भवनामध्ये मृणालताई गोरे असतील, रामभाऊ म्हाळगी असतील, रामभाऊ कापसे असतील, अशा वेगवेगळ्या परंपरा आहेत. आणि असं असताना या ठिकाणी अशा मारामाऱ्या होणं मला असं वाटतं अतिशय लाजीरवाणी गोष्ट या महाराष्ट्राच्या दृष्टीने घडलेली. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच, पण तो प्रत्यक्षात आपल्या विधान भवनापर्यंत पर्यंत सभापती महोदय येऊन पोहोचलेला आहे. आणि विशेष म्हणजे जे कोणी इथं जितेंद्र आव्हाड असतील नाही तर पडळकर असतील, या दोन जणांच्या कार्यकर्त्यांच्या ज्या मारामाऱ्या झाल्या सभापती महोदय, ह्या जर बघितल्या तर आपण त्याचे व्हिडिओ सुद्धा बघितले. एक आमदार तोही सत्ताधारी पक्षाचा. त्याचे व्हिडिओ समोर आहे की त्याला उचकवतो की याला मारहाण कर, आणि ती मारहाण होते सभापती महोदय. आता मारहाण होत असताना बाहेर एखाद्या दिवस पोलीस एकाची बाजू घेते मी समजू शकतो, पण तो विधान भवनाच्या आवारात तरी या सुरक्षा व्यवस्थेनं एकांगी बाजू घेतली नाही पाहिजे सभापती महोदय. कारण एक जणाला अटक केलं जातं आणि एक जणाला नंतर त्याच्यावर कारवाई होते का नाही होते मला माहिती नाही. एक जणाला पोलीस प्रत्यक्षात तंबाखू मळून देतात सभापती महोदय, आणि दूरचित म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं चॅनलवर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टीचं वार्तांकन होतं सभापती महोदय. आणि म्हणून ज्या पद्धतीनं या घटना घडलेल्या आहेत ह्या अतिशय दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की खऱ्या अर्थानं हे विधान भवन सर्वोच्च या महाराष्ट्राच्या हिशोबाने, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं, आणि या विधान भवनाचा जर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असेल आणि हे प्रश्न आपलेच आमदार निर्माण करत असतील जे विधान भवनाचे विधिमंडळाचे सदस्य कोणत्या सभागृहाचे असतील, मला असं वाटतं या कारवाया होणं अपेक्षित आहे. निष्पक्ष पद्धतीनं या कारवाया होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. काही जणांवर कारवाया झाल्या तर काही जणांवर नाही झाल्या, अशा पद्धतीने या गोष्टी झाल्या आहे. आणि म्हणून याच्यावर टू एटी नाईनच्या